तिकडे गेला कुठं तरी धनाच्या पाटलांच्या.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझा कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, परी श्रेयांश, तर आज आहे राखण.
बारक्याने सोडलं, कोणी सोडलं बारक्या
आमची जी वर्षाची राखण आहे ती आज आहे आणि आजचा व्हिडिओ राखणीचा होणार आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे कोकणामध्ये राखण कशी दिली जाते. तर व्हिडिओला करूया सुरुवात. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. परी आणि श्रेयांश बघा मस्ती करतायत आणि कोंबडा आमचा इकडे झाकून ठेवलेला आहे.
कसाला येईल? कोबरा कोबरा कोबरा
चलो तर मंडळी, वरचा व्ह्यू बघा आमच्या टेरेसवरून. इकडून जवळ नदी दिसते आमच्या इथून, ही बघा काजळी नदी. आणि आमचे भाऊजी आलेत आज स्पेशल राखण्यासाठी
रत्नागिरी.
रत्नागिरीतून. राजूदादा आला आहे डोंबिवलीतून राखण्यासाठी
मुंबईतून डोंबिवली.
शियाला आहे मुंबईत.
आणि श्रेयांश आला आहे साखरप्यातून. आणि भाई तिकडे कोंबडा शोधतायत.
कोंबडा लापता झालेला आहे.
कोंबडा भेटला,
भेटला?
तलंग लापता झाले.
कसा भेटला तो?
आणि सुजित खाली आहे. भारी वाटतं ना वरून.
ते बघ समुद्र होते.
पाऊस थोड्यापूर्वी येऊन गेला बघा. पाणी बघा इथे किती साचलंय. भारी व्ह्यू आहे, एक नंबर. आणि पप्पू आलाय राखण्यासाठी, रुपेश वागदरे.
आशिया आशिया.
इकडे बघ. आणि श्रेयांश आलाय, श्रेयांश पण आलाय. चला हळू चला.
मस्त ढग चाललेले आहे.
आता काय आपण एक
आता
आता याच्यावर सावकाश सावकाश या.
बघा पाऊस आलाय.
आता खालची घेणं आणि खाली मसाला नाही बघ.
देव तुला तुला वर्षा शाळापासून राखणारा देतोय, हा मान्य करून घे आणि मुला बाळा सर्व गोष्टी सांभाळ. काही पुरवठा काय असेल तर तुझ्या बाया ठेव. तिथपासून तिथपर्यंत सर्व सहकुटुंब सहपरिवार सर्वांना सुखी ठेव, आनंदी आनंद ठेव.
अरे हात जोड.
सर्व जिकडे आहेत तिकडे देशी परदेशी त्यांना सांभाळ. काय चूक वाक झाली तर माफ कर.
होय महाराज.
आणि नारळ जे आता सांभाळ काय
हा
काय मीठ गव्हाणी.
तर मंडळी आता आम्ही आलोय खाली पिंपळाजवळ. आमचं पिंपळाचं झाड आहे,
आणि त्या पिंपळाच्या झाडाशी आम्ही आता
आम्ही आता तिथे चाललोय, राखण द्यायला चाललोय.
राखण द्यायला चाललेलो आहोत.
बोल नको. इकडे आमच्या म्हणजे महापुरुषाचं वास्तव्य आहे इथे पिंपळाच्या झाडाच्या इथे. हा बघतोय आमचं पिंपळ.
सर्व इतिहास
हा नारळ देतो.
पळाला असेल. याला पण बाजूला बरं छत्री खाली आहे, छत्री खाली आहे.
हा वर्ष सालापतीप्रमाणे हा तुझा राखण्याचा मिरगातला राखण्याचा नारळ देतो, ह्या मान्य करून घे. तुला बाला गुराट सर्व गोष्टी सांभाळ. काय किरडुगाटा असेल हा तुझ्या पायाखाली ठेव. दे सहकुटुंब सहपरिवार सर्वांना आपलं सांभाळ आणि काय चूक वाक झाली तर आपले माफ कर आणि धान्य गोट्यात यश बरकत दे. काय किरडुगाट असेल हा तुझ्या पायाखाली ठेव. पैशा रुपया साय साथ दे आणि काय उभा आडवा असेल हे तू बाजूला कर. आणि या ठिकाणी पाठी सर्वांची आहे असाच राहा. काय माफ कर तुला.
सिटीच काम आहे.
सांभाळ सर्वांना सहकुटुंब सहपरिवार सगळ्यांना हितपासून देशी परदेशी आहेत त्यांना पण आपल्या सगळ्यांना सांभाळ. आणि काय असेल त्यांचे जसं काम होत नाही तसं काम होऊन दे. कामा आपले सगळे कोण आहेत ते आपलं जाऊन दे आणि त्यांचं सगळं व्यवस्थित होऊन दे. आणि सांभाळ सर्वांना इथपासून तिथपर्यंत आहे ते.
हा आहे दुसरा कोंबडा. पहिला कोंबडा कट झाला, हा दुसरा आहे.
आतमध्ये पण जायला पाहिजे, त्यांना माहिती नाही ना.
आणि सियांचा डान्स दाखवू. सिया डान्स.
खाली
तिने कुडू घालायला
आज जायला पाहिजे.
एक कुलपत येला तिने पण कुलूप
गेला.
गेला गेला
अंदर घातला तिने नवीन कोंबडी अंडे खायला लागला, पण कुलूप गेला.
आंबा जाऊ दे अजून तरी पळेल ते.
मंडळी राखण देऊन झालेली आहे. हा
बाजूला जो मार तिकडे.
होय.
आवाज कसला मला?
सकट त्याचाच
ते पांड्यावर
आवाज. कोंबडी बोंबटली ती आता.
लास्टचा आवाज काढला.
25 तरी.
जवळून घे.
हे काय चाललंय तुमचं नैवेद्यासाठी?
सेपरेट.
सेपरेट पोहणं चालू आहे. त्याच्यानंतर हे सगळे माझे भाऊ बसलेले आहेत. कटिंग शटिंग चालू आहे. ते काय कट होईल रे.
एवढंच होतं काय हे पण मी
वर बघ, वर बघ, वर बघ.
आम्हाला बघतो आहेत का शोधतो समाज.
आणि इकडे वडे बनवायचं काम सुरू आहे.
हाय.
तर मंडळी, ते बनते चिकन राखणीचं.
आग सरळ कर खाली अख्खी सगळीकडे.
हाय व्यवस्थित करतोस व्हिडिओ.
तर मंडळी, आता आपलं चिकन शिजलंय का ते बघूया. थोडं वाफ गेली. हा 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 हा, चांगली उकळी आली.
दिसतंय.
आपण टेस्ट करून बघणार आहोत. एक नंबर शिजले, भारी.
का मला काय ते.
आता बघा, नैवेद्य काढतोय आम्ही.
हा माझे नैवेद्य रस्ता वाटाणा
हा बघा.
मिळालं पण लगेच. चल.
नैवेद्य आलाय आपला.
चल, घेऊन जा.
काळीज, काळीज गांजे. आता आपल्याला दाखवायचा नाही काय.
नैवेद्य नैवेद्य.
हा इथूनच जातो.
आम नैवेद्य दाखवतोय.
तेव्हा त्याला.
सर्व जेवायला बसले पंगत. बस.
अरे गोतापूर देता, गोतापूर फुट गोता.
यश काय होय? गौर से देखिए सामने को. सगळे जेवले तरी मी जेवलो नाही अजून. आता मला बाय जेवायला वाढणार आहे. आणि तनू लाजते थोडी.
पोऱ्याकडे लक्ष द्या. बाबूला घ्या आता जिरं.
या मंडळी जेवायला चिकन वडे राखण्याचे.
बाबा फुटायचा असेल.
दीदी कुठे लपली? दीदी कुठे?
एक नंबर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि ही तनू आहे बायची मोठी.